आजी.
नमस्कार.
तुमचं नाव काय सांगा?
शशिकला यशवंत बराले.
हां, तुम्ही हे जे *Antox -D* हे औषध, *Antox -D* आणि *T* किती दिवस झालं औषध चालू आहे तुमचं?
आता औषध माझं 4 महिने झालं चालू आहे का.
चालू आहे काय? हां, मग तुमची जखम आता कशी झाली आहे?
आता जरा त्या डॉक्टरनी दाखवून स्वच्छ करून आलोय आणि त्या औषधापासून सगळं बरं आहे.
बरं आहे ना?
हां, बरं आहे.
किती दिवस झालं औषध घेता तुम्ही आता?
आता 4 महिने झाले.
4 महिने झाले. हां. मग तुम्ही आता आम्हाला काय आमच्या संस्थेच्या लोकांना आणि बघणाऱ्यांना काय सांगणार आहे तुम्ही की औषध कसं आहे?
काय त्या औषधपासून चांगलं आहे. हे औषध घ्या, आयुर्वेदिक औषध आहे आणि काय त्याच्या काय साईड इफेक्ट काय नाही आहे. घ्यायला काय हरकत नाही. इंग्लिश औषध घेतलं तरी चालतंय, त्याच्यावर ते औषध घेतलं चालतंय आणि त्यांना बरंच पडतंय.
तुमची कशी 3 वर्ष जखम बरी होत नव्हती, पण हे औषध चालू केल्यापासून तुमची जखम बरी होती.
बरी झाली माझी, बरी झाली औषधानं. आणि त्या खरं म्हणजे त्या औषधानंच ती माझी जखम बरं झाली. मी काय स्वच्छ करून आलं, स्वच्छ सगळं हे करून सोडा, तर त्या औषधानं बरं झालं आणि त्या औषध माझं चालू आहे.
चालू आहे ना?
हा.
तुमची आता पूर्ण जखम वाढलेली आहे.
वाढल्या, वाढल्या.
हा, पूर्ण पायाची जखम पूर्ण वाढली.
होय, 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 होय. वाढल्या.
छान झालं.
हां.
चालेल. धन्यवाद मॅडम.
हां.